येवला शहरातील छत्रपती संभाजीनगर रोड लगत असलेल्या भीमालय येथे बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची दुरावस्था झाली असून या स्मशानभूमीत बसण्याची व्यवस्था तसेच पाणी व लाईटची व्यवस्था नसल्याने संबंधित प्रशासनाने सर्व व्यवस्था परिपूर्ण करून द्यावी अशी मागणी बौद्ध समाजाच्या वतीने येवला नगरपालिकेकडे करण्यात आली आहे अधिकारी कार्यालय एवले नगर परिषद इथे आम्ही आलेलो आहोत आणि आजचा आमचा जो प्रश्न आहे तो अत्यंत ज्वलंत आहे येवले शहर याला संतांची आणि क्रांतिकारकांची तसेच महापुरुषांची इतिहासाची पार्श्वभूमी असलेला हा येवला शहर आणि या येवले शहरामध्ये आज बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था झालेली आहे येवला शहरामध्ये जी छत्रपती संभाजीनगर जो रस्ता आहे त्या रस्त्यावरची बौद्ध दलित समाजाची जी, जी स्मशानभूमी आहे त्याला पत्र्याचं शेड नाही वरतून जे आपण जे प्रेत दहन करतो त्या ठिकाणी अक्षरच्या उघड्यावर ते प्रेत दहन करण्याची वेळ आलेली आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे काल परवा समाज बांधव एक वारलेले होते तर त्यांचं आम्ही ज्यावेळेस अंत्ययात्रा करायला गेलो तर अक्षरशः आम्हाला मुसळधार पावसामध्ये ती अंत्ययात्रा करावी लागली किंवा त्या रेतावर अंत्यसंस्कार करावे लागले अक्षरशः नातेवाईकांचे प्रचंड हाल या ठिकाणी झाले आणि तिथे कुठलीही सुविधा नगर परिषदेकडून केलेली नाही आज या संदर्भात आम्ही अत्यंत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करीत माननीय उपमुख्याधिकारी सन्माननीय पगारे साहेब यांना आम्ही आमच्या या भावनांचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की लवकरात लवकर या स्मशानभूमीचं विकासकाम झालं पाहिजे आणि बौद्ध समाजाची जी स्मशानभूमीची दयनीय अवस्था आहे ती दूर झाली पाहिजे आम्ही या संदर्भात आता संविधानिक मार्गाने हे निवेदन दिलेलं आहे जर नगर परिषदेने यामध्ये जर दखल घेतली नाही किंवा आमच्या या प्रश्नावर त्यांनी काढता पाय जर घेतला तर येणाऱ्या काळामध्ये अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन तेही संविधानिक मार्गाने आम्ही केल्याशिवाय राहणार नाही ही आज आम्ही आमची तीव्र भावना शासनाला व खास करून लोकप्रतिनिधींना कळवत आहोत